सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या विजयासाठी नारीशक्ती प्रचारात उतरले असून विजापूर रोड भागातील या पदयात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. सौ उमा काडादी, सौ तेजश्री काडादी, सौ सुप्रीता चाकोते, माजी महापौर अलकाताई राठोड, प्रियंका हत्ते यांच्यासह माता भगिनी तरुणाई या पदयात्रेत सहभागी झाले होते. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास उमा काडादी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर या पदयात्रेला सुरुवात झाली. कमलानगर, सुशीलनगर, नेहरूनगर, माशाळ वस्ती या भागातून पदयात्रा जात असताना नागरिकांनी मोठ्या उत्साहानं पदयात्रेचं स्वागत केलं. उमा काडादी यांचं औक्षण करून विजयासाठी शुभेच्छा दिल्या. सुशीलनगर इथं श्री महालक्ष्मी देवीचं दर्शन घेऊन उमा काडादी यांनी विजयासाठी प्रार्थना केली. हद्दवाढ भागात अनेक समस्या आहेत, त्या सोडवण्याची धमक काडादी यांच्यामध्येच असल्यानं सक्षम उमेदवार म्हणून आम्ही त्यांनाच निवडून आणण्याचा निर्धार केला असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस बाळासाहेब मोरे तसंच किशोर लवंगे यांनी सांगितलं.